नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. सुरुवातीला तुम्ही ही bag बघू शकता जी की मी बनवलेली आहे फक्त एका शर्टपासून, ते पण जुन्या शर्टपासून, आणि शिलाई मशीनचा वापर न करता आपण ही bag या ठिकाणी तयार केलेली आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि भरपूर असे कपडे तुम्ही या बॅगमध्ये ठेवू शकतात, जुने कपडे ठेवू शकतात, साड्या ठेवू शकतात. अगदी बनवायला खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर बघा, या ठिकाणी आपल्याला शिलाई मशीनचा वापर न करता फक्त सुई धाग्याच्या मदतीने आपण ही bag या ठिकाणी तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कुठलाही शर्ट तुम्ही घेऊ शकतात आणि भ-, आपल्याकडे भरपूर असे श-, जुने शर्ट असतात. आपल्याला फक्त जो शर्ट वापरायचा आहे तो असा, अ, जो बटनवाला शर्ट जो असतो तो या ठिकाणी वापरायचा आहे. टी शर्ट आपल्याला बिलकुल घ्यायचा नाही आहे, जेणेकरून आपल्याला जी चैन असते, अ, बटनाचा जो भाग अस-, असतो तो या ठिकाणी, अ, कामी येणार आहे. तर बघा, मी या ठिकाणी एक शर्ट घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही तुमच्याकडे जो पण कुठला शर्ट असेल तो तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. आणि बघा, अशा पद्धतीने आपल्याला शर्टला व्यवस्थित, अ, ठेवून घ्यायचं आहे. जे बटन्स आहे ते व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर बघा, आता हा वरचा जो भाग आहे ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तो वरचा भाग आपल्याला कात्रीच्या मदतीने कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला bag जी आहे ती व्यवस्थित बनवता येईल. बघा, मी वरचा भाग कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता हे चारही जे भाग होते बॅगचे ते आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचे आहे. बघा, शर्टचे हे चारही भाग व्यवस्थित आपल्याला कात्रीच्या मदतीने कट करून घ्यायचे आहे. मी या ठिकाणी जवळपास, अ, एक किंवा दीड इंचचा, अ, जो भाग आहे तो या ठिकाणी तुम्ही करू, कट करू शकतात. मी तसा अंदाजेच कट केलेला आहे, कुठलंही मोजमाप मी घेतलेलं नाही. त्यानंतर बघा, आपल्याला सुई धागा घ्यायचा आहे आणि हा शर्ट व्यवस्थित अशा उलट्या साईडने करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जी शिलाई करणार आहोत ती आतल्या साईडला जाईल. तर बघा, आता वरचा भाग आणि हा खालचा जो भाग आहे तो दोघंही भाग आपल्याला सुई धाग्याच्या मदतीने या ठिकाणी शिवून घ्यायचा आहे. बघा, मी या ठिकाणी तुम्हाला शिवून देखील दाखवत आहे. अगदी सोपी पद्धत आहे, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, वरचा भाग जसा आपण सुई धाग्याच्या मदतीने पॅक केला, सेम खालचा देखील भाग आपल्याला अशाच पद्धतीने पॅक करायचा आहे. आणि या ठिकाणी आपल्याला शिलाई मशीनची बिलकुल गरज नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण याला सुई धाग्याने देखील शिवू शकतो, काहीच अवघड नाही आहे. तर बघा, खालचा देखील भाग मी या ठिकाणी पॅक करून दाखवलेला आहे. त्यानंतर आता पुढची प्रोसेस बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि बघा, जे भाग आपण कट केलेले होते ते व्यवस्थित अशा हातामध्ये पकडून या ठिकाणी देखील एक एक शिलाई आपल्याला मारायची आहे. सेम चारही बाजूंना व्यवस्थित सेम त्याच प्रकारे शिवायचं आहे, ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्या पद्धतीने.
आणि बघा मी तुम्हाला एक भाग या ठिकाणी शिवून दाखवत आहे आणि ते जेणेकरून तुम्हाला पुढचा भाग जो आहे तो व्यवस्थित शिवता येईल. तर बघा हातामध्ये व्यवस्थित पकडून याला सुई धाग्याच्याच मदतीने मी शिवून घेत आहे. अगदी सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. बऱ्याचदा आपण अशी bag जी आहे storage bag म्हणू शकतो आपण याला, ती बाजारात विकत घ्यायला गेलो तर भरपूर पैसे आपल्याला मोजावे लागतात, परंतु तसा पण आपल्याकडे जुने शर्ट असतातच, तर तुम्ही अशा पद्धतीने जुन्या शर्टचा वापर करू शकतात. बघा मी या ठिकाणी चारही बाजू व्यवस्थित शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला जे बटन आहे ते ओपन करायचे आहे आणि शर्टला सरळ करायचं आहे. सुरुवातीला आपण शर्टला उलटं केलेलं होतं, तर बघा व्यवस्थित शर्टला सरळ करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा जे बटन आहे त्या बटनच्या अगदी थोडंसं अंतर सोडून आपल्याला या ठिकाणी हँडल्स अटॅच करायचे आहे. बघा वरचा जो भाग आहे त्या ठिकाणीच आपल्याला हे हँडल्स लावायचे आहे. आता जे हँडल्स आहे ते तुम्ही या शर्टचा एखादा भाग तुम्ही कट करून त्याचे बनवू शकतात किंवा तुमच्याकडे वेगळे जर हँडल्स असतील एखाद्या कपड्याचे तुम्ही या ठिकाणी कट करून घेऊ शकतात. आणि बघा मी शे याला देखील शिवून घेतलेला आहे. आता याचा वापर कसा करायचा, यामध्ये तुम्ही भरपूर असे कपडे ठेवू शकतात, साड्या ठेवू शकतात, भरपूर आपल्याकडे मटेरियल असतं, जुन्या मटेरियल तुम्ही यामध्ये ठेवू शकतात किंवा तुम्हाला कुठे बाहेरगावी जायचं असेल, bag नसेल तर तुम्ही अशा पद्धतीची bag देखील तयार करून घेऊन जाऊ शकतात. आणि बघा मी तुम्हाला साड्या देखील यामध्ये ठेवून दाखवत आहे. भरपूर साड्या या बॅगमध्ये मावतात, असं नाही का एकच साडी मावते किंवा दोनच साड्या मावतात. आता तो रिझल्ट तुमच्या समोरच आहे. मी जवळपास सात ते आठ साड्या या बॅगमध्ये ठेवलेल्या आहे, ते पण अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेल्या बॅगमध्ये. शिलाई मशीनचा वापर न करता आपण ही bag जी आहे ती या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि I hope की तुम्हाला नक्की आवडली असेल. प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. आणि बघा आपल्याला या बॅगला कुठल्याही प्रकारची चैन लावण्याची गरज नाही आहे. जे बटन आहे ते बटन आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहे आणि जी bag आहे ती या ठिकाणी पॅक होत आहे. आणि माझ्या अपेक्षा नव्हती मला की एवढी छान bag जी आहे ती माझ्याकडनं तयार होईल. माझ्या अपेक्षेच्या पेक्षा पण जास्त सुंदर ही bag या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, मला तर खूप आवडले आहे. तुम्हाला जर आवडले असेल तर खाली कमेंट्स करून नक्की कळवा आणि एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.